नेपाळमध्ये अवघ्या अठ्ठेचाळीस तासात लोकशाहीची मशाल विझली. आता संपूर्ण सत्ता भारतात शिकलेल्या लष्कर प्रमुखाच्या हातात आहे. कोण आहेत हे लष्कर प्रमुख, त्यांच्याबद्दल सर्व गोष्टी येथे जाणून घ्या. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात sarkarnama. नेपाळमध्ये गेल्या काही दिवसात जे घडलं ते अवघ्या शेजारच्या देशाला नव्हे तर संपूर्ण दक्षिण आशियाला हादरवून टाकणार आहे. अवघ्या दोन दिवसात देशातील सर्वात मोठ्या राजकीय संस्था, संसद, सर्वोच्च न्यायालय आणि राजकीय नेत्यांची घरं संतप्त आंदोलनकर्त्यांनी जाळून टाकली. पंतप्रधान के पी शर्मा ओली आणि राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांना राजीनामा द्यावा लागला. आणि अशा स्फोटक परिस्थितीत संपूर्ण देशाची सत्ता थेट लष्कराच्या हातात गेली. लष्कर प्रमुख अशोक राज सिग्देल यांनी टीव्हीवरून जनतेला शांततेचं आवाहन केलं. संचारबंदी लागू झाली, विमानतळं बंद केली आणि रातोरात नेपाळचं वातावरण बदललं. पण आता प्रश्न एकच सगळ्यांना पडला आहे, तो म्हणजे हे सिग्देल कोण आहेत? अशोक राज सिग्देल यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी लुंबिनी प्रांतातील रुपंदेही येथे झाला. मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेले सिग्देल पाच भावंडांपैकी एक. बॉक्सिंग, तायकांडो आणि टेबल टेनिसमध्ये त्यांनी आपलं नाव कमावलं. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ते लष्करात दाखल झाले आणि पहिल्याच बेसिक कोर्समध्ये अव्वल ठरले. त्यानंतर शिक्षणाच्या आणि प्रशिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी आपलं पाऊल मागे घेतलं नाही. चीनची नॅशनल डिफेन्स युनिव्हर्सिटी, भारताचा डिफेन्स मॅनेजमेंट कोर्स अशा ठिकाणी त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. सिग्देल यांनी युएनच्या शांतता मोहिमांमध्ये मोठी भूमिका बजावली. कोविड संकटाच्या काळात त्यांनी नेपाळमधील व्यवस्थापन केंद्राचं काम पाहिलं. दोन हजार तेवीसमध्ये लेफ्टनंट जनरल आणि दोन हजार चोवीसमध्ये लष्कर प्रमुख झाले. इतकंच नव्हे तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारत भेटीत त्यांना भारतीय लष्कराचे मानद जनरल ही पदवी मिळाली. भारतातून शिक्षण घेतलेला आणि भारतीय लष्कराशी नातं जोडलेला हा नेपाळी सेनाप्रमुख आता आपल्या देशाचं भविष्य ठरवणार आहे. पण एवढ्यावर गोष्ट संपत नाही. या सगळ्या घडामोडींना मूळ कारण ठरलं म्हणजे सोशल मीडियावर सरकारने घातलेली बंदी. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ सरकारने फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामसह तब्बल सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. सरकारचं कारण होतं नोंदणीचा अभाव. पण नेपाळच्या तरुण पिढीला हे कारण मान्य झालं नाही. त्यांना वाटलं ही तर आमच्या भ्रष्टाचार विरोधी मोहिमांना अडवण्याची खेळी आहे. पंचवीस वर्षांचं सरासरी वय असलेल्या जनरेशन झेडसाठी सोशल मीडिया हा केवळ मनोरंजनाचा नाही तर माहिती, आंदोलन, सामाजिक जीवनाचा आधार आहे. त्यामुळेच तरुणांचा संताप उफाळून आला आणि मग आंदोलक रस्त्यावर उतरले. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात परिस्थिती हाताबाहेर गेली. संसद, सर्वोच्च न्यायालय पेटले. माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांचं घर जाळण्यात आलं. त्यांच्या हॉटेलला वेढा घालण्यात आला. त्यांच्या पत्नी अर्जुना राणा यांना घराबाहेर काढण्यात आलं. एवढंच नाही तर काठमांडूचे महापौर आणि रॅपर नेता बालेन यांनी सार्वजनिकरित्या आंदोलनाला पाठिंबा दिला. राष्ट्रीय स्वातंत्र्य पक्षाचे एकवीस खासदार राजीनामा देऊन बाहेर पडले. गृहमंत्री, कृषीमंत्री, जलमंत्री यांना पदं सोडावी लागली.
सरकार अक्षरशः ताशाच्या पत्त्यासारखं कोसळलं. आता नेपाळचं भविष्य फक्त एका माणसाच्या हातात आहे, लष्कर प्रमुख अशोक राज सिग्देल. ते देशाला पुन्हा लोकशाहीकडे घेऊन जातील की नेपाळ कायमचं बंदुकीच्या सावलीखाली राहणार? तुमचं मत काय? लोकशाही वाचेल की लष्करशाही उभी राहील? कमेंटमध्ये नक्की लिहा.